गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज पण निघालो आहे चालायला. पाऊस येतोय आज पण, तरी चाललोय. टोपी वगैरे घातली, कालपेक्षा आज जोरात येतोय. तर आज काही जास्त व्हिडिओ नाही काढत, डायरेक्ट तिथं पोचल्यावरच काढतो, कारण रोज रोज तुम्हाला तीस तीस दाखवून तुम्ही बोर होतात. नारळाच्या फांद्या किसने काढ दिया. चलो मित्रांनो, तर फायनली आलोय. आज पण एकदम भारी वातावरण आहे, पाहू शकताय. सकाळी पाऊस होता, येस तोपर्यंत सगळं पाऊस वगैरे गेला, एक नंबर वातावरण झालंय. आता चांगला ऊन बिन आलं होतं, तर आलोय, दमलो मी इथनं वरती चढताना. जिगले आलाय माझ्याबरोबर, बाकी कोण नाही. ओके चला भेटूया घरी गेल्यावर. आज दिवसभरात काय होतंय पाहूया. मित्रांनो, तर निघालोय आता सुप्याला. काय म्हणशील आई? आई काय म्हणशील?
काय नाही म्हणायचं.
जा म्हणशील होय. चल, डबा घेतो, निघतो. म्हातारी आमची आजी असेल बाहेर बसलेली, आजी काय म्हणते पाहू. तर आजी कुठं तरी फरार झालेली दिसते. का ग आजी? काय काय म्हणते?
काय नाही बाबा.
पदर.
पदर घेते. गाय असती बसली इथं.
बसली होय.
हा, ती फोन आला असेल.
चाललो मी आता.
हा.
फिरायला चाललोय परत.
हा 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 हा, देवाला जायचं, पालखी बरोबर जायचं बाबा.
पालखी बरोबर नाही, पालखी इथल्या इथं कुठं पालखीला जाणार एका दिवसासाठी, एक दिवस चालायचं, पण लांब चाललो आता परत.
हा, नको काय बाबा करू.
अगं तिकडं नाही, आता युद्ध झालं बघ, पाकिस्ताननी बॉम्ब टाकलेला तिथं लद्दाखला, जम्मू काश्मीरला.
हा, नको, नको. नको बाबा करू बाबा, तुझ्या मोरा आणून देऊ का काना काना.
काय तू नाही करत, नुसती नाटकं करते कॅमेरा पुढं. हा, कसली नाटकं?
त्याची नाटकं काय कर मग, जीव देऊ का?
हिंमत आहे का तुझी?
मग काय, तेवढंच राहिलं, दुसरं नाही काय राहिलं. जा पळ.
मित्रांनो चला, अशी मस्करी चालत राहते आजी बरोबर. आजी आमची चांगली कॉमेडी. चल बाया. मित्रांनो, तो सुप्याला पोचलोय आता, पण इथं आल्यामुळं काय होतंय, पावसामुळं जरा शटर जे ही झाले का वाटतं, जड झाले का. तर आता ग्रीस लावतो शटरला, बघूया तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावतात टाईम लॅप्समध्ये. म्हणजे हे तर शटर वर्किंगमध्ये ते चांगले आहेत, पाठीमागे एक आहे त्याचं पार्ट ते पार्ट जाम झालं आहे, ते उचलायला दोन माणसं लागतात, त्याला पण ग्रीस लावूया. बघूया कशा प्रकारे वर्किंग होतं ग्रीस लावण्या अगोदर आणि ग्रीस लावल्यानंतर काय फरक आहे. आशिष भाई, एक ट्राय दाखवतो का कसं होतंय? मित्रांनो, हे बघा, इथं फ्री आहे आता.
जड जात आहे असं उचलायला वरती. आणि तुम्हाला ग्रीस लावल्यानंतर दाखवतो आता मी एकटाच. ओके, बंद करतो. मित्रांनो, तर फायनली घरी आलोय. तर आजच्या दिवसात काही दुकानात असल्यावर एवढा काही व्हिडिओ काढता येत नाही. आज मला दोन मित्र भेटायला आले होते माझे, तर मी कामात असल्यामुळे ते भेटायला आल्यावर व्हिडिओ काढायचं पण लक्षात नाही आहे. तर एक म्हणजे शाळेतलेच होते, कॉलेजचे नव्हते. तर दोन भेटायला आले, तर त्यांना खूप भारी वाटलं की मी असं व्हिडिओ काढतोय. असं कोणीच नव्हतं केलं आमच्या शाळेतल्या पोरांपैकी, म्हणजे असे रील वगैरे काढतोय की फेमस होतंय की काय. तर त्यांना भारी वाटलं. त्यांचा पण त्यातल्या एका जणाचा प्रश्न होता, भाऊ तो घरची परमिशन कशी देतात आणि काय कसं होतंय. तर मित्रांनो, असं काय ते करायचं म्हणलं ना तर घरच्यांचा झिरो सपोर्ट आहे, ते तुम्ही मनात ठरवून ठेवा. आता एखाद्याच्या घरचे मॉडर्न असतील तर ते त्याला सपोर्ट करू शकतात, तसे मला झिरो सपोर्ट आहे. म्हणजे काहीच नाही आहे. मी मला काय म्हणायचं, सपोर्ट नाही आहे घरच्यांचा की व्हिडिओ काढ की फिर बीर. मला आवडतं फिरायला आणि मला काय ते वेगळं करायचं आहे. मला सगळे काय त्यात तसं नाही करायचं की जॉब करायचं आहे, जॉब करून पैसे किंवा बिझनेस करायचा. बिझनेस मी करणार आहे, पण ते बिझनेस पण एक टॉप लेवलचा करायचा, डायरेक्ट आपल्या सोशल मीडियाचा वापर करून. असा आहे आपला आहे सध्या, त्याला डेव्हलप करायचं किंवा दुसरा पण करू शकतो. पण सध्या माझा फोकस नाही होय, सगळा फिरण्यावर आहे. आपलं ट्रॅव्हलिंग करायचं, अजून जितकी जास्तीत जास्त माणसं जोडता येईल, इंस्टाग्राम हो, फेसबुक हो, यूट्यूबवर, आणि फेमस व्हायचं प्रयत्न आहे. त्यासाठी मला म्हणजे घरच्यांना नाही वे, घरच्यांना लाज वाटते खरं तर माझी की मी असा फिरतो वगैरे काय. आता तर समजा आता त्यांनी सोडून दिलं आहे, पण ज्यावेळेस सुरुवातीच्या दिवसात नाही वे सांगत नव्हती कोणाला कुठं गेलाय, गेला इथंच आणि कोण गेलंय तर मित्र गेले त्यासोबत आणि मित्रांमध्ये गेलाय असं सांगायची की एकटा नाही गेला इतक्या लांब फिरायला, आणि त्यांना लाज वाटायची. आता जरा सगळ्यांना माहीत झालं येडई, त्यामुळं आता समजून घेतात म्हणजे तरी फार ही काय त्यात म्हणजे फायनान्शियली तर काही मदत करत नाही आहेत, म्हणजे पैसे वगैरेची, तर मेंटल पण मदत करत नाही. मी फायनान्शियल कधी मागतच नाही की त्यांना की भाऊ दे मला जायचं आहे, मला ट्रिपसाठी पैसे पाहिजे, असं कधीच नाही भाऊ. आपले आपले पैसे असतात, त्यामुळे आपण काही हे करत नाही. मेंटलसुद्धा नाही करत माहिती का. घरनं जाताना नाही वे, मी आत्तापर्यंत 1 2 3 4 5 ट्रिप केल्या. 5 ट्रिपमध्ये एक पण हसत असं की गाडीची पूजा केली, नारळ फोडला, असं कधीच नाही झालं. कायम रडकी तोंडं करून बसत्यात आणि फार असं फार शेवटच्या क्षणापर्यंत डिमोटिवेट करायचा प्रयत्न करतात की हो थांबल थांबल थांबल. आपण भाऊ एकदा ठरवलं तर ठरवलं. म्हणजे आता खरं सांगतो, खरं सांगायचं म्हणजे माझ्या डोक्यात बसलंय ही गयची मला नाही वेळ लय मागं लागल्यात माहिती का, लग्न कर लग्न कर. म्हणजे आमचं तशी गयची परिस्थिती तशी चांगली आहे, त्यामुळं स्थळ वगैरे येतात, पण मला वेगळं करायचं आहे भाऊ. हे लग्न बिग्न बघू जर सक्सेस झालं तर, नाही तर मला वेगळं करायचं आहे, मला जग फिरायचं आहे भाऊ.
आणि जर जितकं भारी एकटा फिरू शकतोय ना तेवढं एकत्र कधीच फिरू शकत नाही असं मला वाटतंय. तर बघू भविष्यात काय होतंय, पण फिरायचं आहे भाऊ. आणि आपण आता आज किती तारीख आहे? आज हा व्हिडिओ 22 तारखेला आहे ना, 22 तारखेला संध्याकाळी आला आहे. आता आपण 1 तारखेला फिक्समध्ये जाणार आहे. तर उद्या मी पालखीला जाईल बहुतेक, उद्या नाही परवा दिवशी जाईल. मी सासवडपासून जेजुरीपर्यंत पालखीबरोबर चालत जायचं ठरलं आहे माझं, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर. आणि जमलं तर तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर ही वरवंड ते उंडवडी किंवा उंडवडी ते बारामती हा प्रवास मी पायी करणार आहे. तर बघूया पालखीतला पण एक्सपिरियन्स तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे 24 तारखेला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर आणि 25 किंवा 26 तारखेला तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर. बघा पालखीतला पण अनुभव घ्यायचा आहे मला, कसं असतंय काय असतंय वारकरी जीवन. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. आणि कुणी पण समजा काही वेगळं केलं तर सगळीकडून निगेटिव्हिटीची ती मेन म्हणजे तुम्ही नाही जोपर्यंत सक्सेस होत नाही ना तोपर्यंत सोडू नका. तुम्हाला घरची लई लालच देतात, पण त्या लालचीतला बरी तर मी नाही पडलो. तर तुमच्यापैकी कुणाला असं काही करायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या विचाराने करा, माझ्यावरून इन्फ्लुअन्स होऊ नका. मी येडा आहे, येडा आहे मी. चला बाय बाय. लद्दाखला जाणार आहे आपण 1 तारखेला, 24 तारखेला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीबरोबर एक दिवस प्रवास करणार मी पायी. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.